ordnance factory Ambernath येथे ऑर्डन्स फॅक्टरी रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस भरतीची जाहिरात निघाली आहे. या भरतीच्या माध्यमातून एम बी बी एस डॉक्टर पदांच्या रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. या भरतीसाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांची निवड मुलाखतीने केली जाणार आहे. उमेदवारांनी खाली दिलेल्या पत्त्यावर मुलाखतीसाठी हजर राहायचे आहे. मुलाखत दिनांक एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणार आहेत. संस्था ऑर्डन्स फॅक्टरी अंबरनाथ. भरले जाणारे पद एम बी बी एस डॉक्टर. पदसंख्या एकूण तीन पदे. आवश्यक शैक्षणिक पात्रता एम सी आय मान्यताप्राप्त भारताच्या मेडिकल कॉलेजमधून एम बी बी एस पदवी, तसेच उमेदवार नोंदणीकृत वैद्यकीय व्यावसायिक असावा. वयोमर्यादा अर्ज करणाऱ्या उमेदवारांचे वय सत्तरपेक्षा कमी. परीक्षा फी फी नाही. ऑर्डन्स फॅक्टरी रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस. मिळणारे वेतन पंच्याहत्तर हजार रुपये दरमहा. नोकरीचे ठिकाण अंबरनाथ, ठाणे. निवड प्रक्रिया मुलाखत. मुलाखतीची तारीख एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस. मुलाखतीचे ठिकाण ordnance factory hospital, Ambernath, district Thane, दोन हजार चारशे एकवीस पाचशे दोन. जाहिरात महत्त्वाचे लिंक्स. ऑर्डन्स फॅक्टरी रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस अधिकृत माहितीसाठी जाहिरात पहा. पी डी एफ अधिकृत वेबसाईटवर जाऊन डब्ल्यू अधिक माहिती जाणून घ्यावी. धन्यवाद.